आपल्या Dapoli मतदारसंघामधील अनेक गावांमध्ये अनेक ऐतिहासिक तलाव आहेत. ह्या तलावांचं संवर्धन व्हावं अशी अनेक ग्रामस्थांची मागणी अनेक वर्षांपासूनची होती. ज्यावेळेला सन्माननीय रामदासभाई पर्यावरण मंत्री होते, सरोवर संवर्धन अशी पर्यावरण विभागाची एक योजना, ह्या योजनेच्या मार्फत आपल्या Dapoli मतदारसंघामधील khed तालुक्यामधलं सबेनी गाव असेल, Dapoli तालुक्यामध्ये दाभोळ गाव असेल, mandangad तालुक्यामधील दहागाव असेल, कातवण असेल, अशा अनेक गावांमध्ये आपण कोट्यवधीचा आपण निधी मंजूर करून घेतला.
हे जे तलाव आहे हे जवळजवळ आठ एकरामध्ये होतं. सुरुवातीला shivsena च्या माध्यमातून ह्या तलावाचा गाळ काढला गेला आणि तो गाळ हा समोर हे डोंगर बसलेत नाही, ही सर्व मातीकडे एवढे एवढी वर्ष इथं गाळ असा होता. त्यामुळे हा पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो दादानेच कायमस्वरूपी पिता आणि पुत्र ह्या दोघांनी मिटवलेला आहे असं मला तरी वाटतं.
सरोवर संवर्धन करून म्हणजे ही ऐतिहासिक तलावांना पुन्हा आपण नव्याने स्वरूप देऊन संपूर्ण तलावांचा आपण संवर्धन करून त्यांचा आपण पाणीसाठा केला. अनेक गावामध्ये ह्या तलावांचा उपयोग हा पिण्याच्या पाण्यासाठी देखील होतो,
या तलावाचा गाळ काढल्यापासून विहिरींना पाणी वाढलं, बोरिंगला पाणी वाढलं आणि आता मला वाटतं पन्नास टक्के लोकांच्या विहिरी आहेत आणि विहिरींना सगळ्या पाणी आहे.
आता दादाने हे गाल काढल्यापासून आजपर्यंत आम्हाला पाण्याची उणीव जाणवत नाही कुठली. आणि आजूबाजूचे गाव आहेत त्यांनाही पाणी पुरवठा होतो, आमच्या गावालाही होतो.
या तलावाच्या संदर्भात योगेशदादांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत.
पर्यटनाच्या वाढीसाठी देखील ह्या तलावांचा तिथे उपयोग होतो. आणि म्हणून मला वाटतं अशा योजनांचा उपयोग करून घेऊन आपल्या Dapoli तालुक्यामधील अनेक तलावांचं संवर्धन करण्यामध्ये आपण यशस्वी झालो याचं नक्कीच मला समाधान आहे. धन्यवाद.